कसबा बावडा इथल्या ठेकेदारानं केलेल्या आरोपांचं महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी खंडन केलंय. तो मी नव्हेच अशी भूमिका घेत या अधिकाऱ्यांनी आज खुलासा सादर केलाय. मुळात महापालिका आयुक्तांकडून या संपूर्ण प्रकरणाची सखोल आणि निष्पक्ष चौकशी होणार का, हा खरा प्रश्न आहे. दरम्यान महापालिकेतील भ्रष्टाचार, घोटाळे, अधिकाऱ्यांची भ्रष्ट मानसिकता याबाबत आजच्या संवाद प्रतिवादमध्ये रोखठोक चर्चा सादर होणार आहे. त्यातून महापालिकेतील भीषण वास्तव समोर येईल. काम न करताच ड्रेनेज पाईपलाईनच्या कामाचं पंच्याऐंशी लाखाचं बिल उकळलं आणि त्यासाठी महापालिकेतील अधिकाऱ्यांना लाच दिल्याचा आरोप ठेकेदार श्रीप्रसाद वराळे यांनी केला होता. त्याबद्दल प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी संबंधित अधिकाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावून खुलासा मागितला होता. त्यानुसार तत्कालीन अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, मुख्य लेखापाल संजय सरनाईक, वर्षा परीट, सुनील चव्हाण, जयश्री हंकारे, प्रभाकर नाईक यांनी आज महापालिकेच्या रचना आणि कार्यपद्धती विभागाचे अधिकारी प्रशांत पंडत यांच्याकडे खुलासा दिलाय. अपेक्षेनुसार तो मी नव्हेच असं सांगत या सर्वच अधिकाऱ्यांनी आपल्यावरील आरोपांचं खंडन केलंय. दरम्यान Kolhapur महापालिकेतील आजवरचे घोटाळे, भ्रष्टाचार, दर्जाहीन कामं याबाबत आजच्या संवाद प्रतिवादमध्ये रोखठोक चर्चा झाली आहे. महापालिकेतील ढपला संस्कृती, अधिकाऱ्यांचा भ्रष्ट कारभार, कारभारी नगरसेवकांची संशयास्पद भूमिका असे स्पष्ट आणि वास्तवदर्शी मुद्दे आजच्या संवाद प्रतिवादमध्ये पाहता येतील.